करून आई आई फ्राय करेल तोपर्यंत आम्ही आता टेलरकडे जाऊन येतो. तर आर्या अशी रेडी झाली आहे.
Very good, very good.
असा केला आहे तिने छान मेकअप राधाचा. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आज आहे गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि जसं तुम्हाला माहिती आहेच की आता माहेरी आली आहे मी, त्यामुळे आमचं असंच उशिरा उशिरा सगळे कामं सुरू आहे. नऊ साडेनऊला आम्ही उठतो, त्यानंतर चहा वगैरे, मुलांची तयारी, तर असं करता करता खूप उशीर होतो. म्हणून आता व्हिडिओला खूप लेट मी स्टार्ट केला, आता पाऊण वाजतोय. आणि ताई पण आली आहे, तर ताईने आज तिच्या पद्धतीची वांग्याची भाजी केली आहे. आणि खानदेशचं प्रसिद्ध आहे वरणबट्टी आणि वांग्याची भाजी. तर बट्ट्या बनवायला तिने वाफायला इथे ठेवल्या आहेत आणि भाजी इथे भाजी पण बनवायला ठेवली आहे. तर तिने कशी केली भाजी ते पण मी तुम्हाला सांगेल आणि बट्ट्या पण मी दाखवते. तर आता मला जायचं आहे टेलरकडे, कारण क्रिशासाठी मी सेमी स्टिच घागरा मागवला होता. तर तो स्टिच करण्यासाठी मला म्हणजे आल्यावरच एक दोन दिवसात जायचं होतं, पण इतका इथे पाऊस होता, आजच जरा पाऊस थांबला आहे. आणि जेव्हा जेव्हा पाऊस थांबला तेव्हा तेव्हा मी काही अजून दुसरी पण कामं करून घेतली. तर आज मी जाते तिचा घागरा टाकण्यासाठी. तर घागरा सेमी स्टिच आहे आणि ब्लाऊज पूर्ण शिवायचा आहे, तर त्यासाठी मी आता टेलरकडे जाते. पण त्याआधी मी तुम्हाला भाजी ताईने कशी केली ते पण आपण ताईला विचारूया. विचारण्यासाठी बोलवले की तिने भाजी कशी केली, तर ती सांगेल आता कशी केली भाजी. काय काय टाकला तू मसाला?
मी थोडा कांदा पर, कापून परतून घेतला, खोबरं परतून घेतलं छानपैकी, तेल ना घालून.
तेल ना घालता कांदा आणि खोबरं परतून घ्यायचं.
हां, आणि मग आलं लसूण कांदा आणि परतलेला कांदा आणि परतलेलं खोबरं हे मिक्सरमध्ये त्याची पेस्ट बनवली.
हां, पेस्ट केली. हां, पाणी ना घालता पेस्ट करायची ना?
नाही, थोडं पाणी घालून चांगली पेस्ट बनवून घेतली.
पेस्ट करायची. हां हां.
आणि मग कढईत तेल तापवून जिरं मोहरीची फोडणी घालून त्याच्यात मसाला टाकून तो छान अगदी मस्त परतून घेतला.
कांदा खोबरं जो मसाला मिक्सरमध्ये काढला होता, मिक्सरमधून काढला होता तो परतून घ्यायचा छान. आणि मग
आणि मग त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेल्या वांग्याच्या फोडी टाकल्या आणि थोडी कोथिंबीर टाकली आणि त्या थोडं तेला त्या मसाल्यामध्ये त्यांना चांगलं वाफवून घेतलं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडं गरम पाणी सोडलं.
कोथिंबीर, तिखट, तिखट हळद मसाले पण.
हां, तिखट मीठ हळद ते आपल्या <clears throat> आवश्यकतेनुसार तिखट कसं हवं आपल्या,
हां, म्हणजे जसं तुम्हाला तिखट पाहिजे हां त्यानुसार त्या मसाल्यातच घालायचं. आणि फोडी पण आधी वांग्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या होत्या आणि त्या मसाल्यातच परतून घेतल्या.
आणि ते त्या मसाल्यात थोडं वाफवून घेतलंय, वाफवून.
हां, म्हणजे ते मसाला पूर्ण त्या वांग्याला छान लागून येतो.
आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शिजण्यासाठी थोडं गरम पाणी टाकलं, थंड पाणी नाही टाकलं, गरम पाणी टाकलं आणि त्यामुळे ते हां.
हां, गरम पाण्याने तरी पण छान येते ना, गरम पाण्याने. हां,
आणि मग बिट्ट्या आपलं
नाही हे पण मग आता तू वरून पाणी आपल्याला जशी करी पाहिजे तसं.
हां
तर आता किती घट्ट पाहिजे त्यानुसार पाणी घालायचं यामध्ये. तर मी पण हे पहिल्यांदाच खाणार आहे अशा प्रकारची भाजी, कारण आम्ही म्हणजे खानदेशमध्ये जशी करतो ती घोटलेली भाजी करतात वांग्याची.
हां, जसं आपलं ही विदर्भाची आहे, अमरावती स्पेशल भाजी आहे ही.
तर हां, ही विदर्भ विदर्भात अशी करतात. ती अमरावतीची आहे, म्हणजे अमरावतीला आहे तिचं सासर. तर तिने तिच्या पद्धतीने केली. ती मला विचारत होती, पण मला खानदेशची पण आवडते, पण तिला म्हटलं करून बघ अशी पण आपण खाऊन पाहू, कारण ती म्हटली की खूप छान लागते. आणि बट्ट्या कशा केल्या वाफवलेल्या?
तर आता हे तळा तळायचे आहेत आणि यामध्ये ग
समप्रमाणात रवा, कणिक, त्याच्यामध्ये ओवा घेतला, मीठ टाकलं चवीनुसार आणि हां थोडं कॉर्नफ्लॉवर टाकलं आणि मग तेल थोडं गरम करून घेतलं आणि ते गरम तेलाची मोहन टाकली आणि ते कणिक सगळी छान मस्त मिक्स करून घेतली त्या तेलामध्ये आणि मग थंड पाण्याने भिजवलं आणि ते पण नाही नाही सैल भिजवलं, सैल हां सैल भिजवलं आणि ते अर्धा तास त्याला सेट व्हायला ठेवून दिलं, सेट व्हायला.
कॉर्नफ्लॉवर कॉर्नफ्लॉवर टाकलं, हां मोहन टाकायचं. हम्म. हम्म, हम्म. आणि कसं कडक भिजवायची पोळ्यांसारखं, आपलं पोळ्यांना भिजवतो तसंच भिजवली. हां हां झाकून ठेवायचं. हां हां. हम्म, हम्म.
आणि मग त्याच्यानंतर बिट्ट्या केल्या छान. त्याला मग तेल लावलं नाही, कारण तेल आधीच आपण भरपूर टाकलेलं होतं, म्हणून त्या बिट्ट्या बनवताना त्याला तेल ना लावता त्या तशाच घडीत बनवल्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आपण जशी तेल लावलेली पोळी करतो घडीने चार पदरी तशा, आणि मग त्या गरम पाण्यात उकळायला ठेवल्या आहेत आणि मग त्याच्यानंतर ते आपण
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हे किती वेळ लागतोय उकडायला?
बस पंधरा मिनिट
हो, तर हे उकडणं झालं की मग याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आपण, याच्यात चाळणीत टाकून आणि मग त्याचे काप करून आई आई फ्राय करेल.
आणि आणि मग त्या तळून घ्यायचं.
तोपर्यंत आम्ही आता टेलरकडे जाऊन येतो.
तर मी आली आहे क्रिशाला घेऊन टेलरकडे. तर यांच्याकडेच मी येत असते. यांच्याकडे ब्लाऊज वगैरे स्टिच करायचे असले, ड्रेसला
इथे थोडा व्हिडिओ घेते.
फॉल पिकोला कुठे आहे काय माहिती आहे का?
फिटिंग वगैरे करायची असते तर यांच्याकडेच आणते. तर हा क्रिशा क्रिशाचा
हे दाखवलंय
फॉल पिकोला फॉल
घागरा आहे, हे त्याच्यावरचं ब्लाऊज आहे.
काही
तर ब्लाऊज
पिकोला समोर
आयडिया आहे?
आणि हा याचा पीस असा
शिवायचं आहे आणि हा सेमी स्टिच असा तिचा फ्रिलवाला
समोर
सेमी स्टिच
घागरा
ह्या ही आपली
होता.
आहे.
गल्ली संपली ना.
वकिलांची का?
छान मरून कलर आहे याचा.
तर हा फुल मला
वकील नाही, ही ही
तुमच्या कलर
लॉक
आपला रोड आहे ना,
हां हां
करून घ्यायचा आहे
दिवाळीला बाहेर
हा रोड
हां हां
आणि हे याचं
संपला की समोर
तिकडे असे कपडे मिळत नाही,
ब्लाऊज शिवायचं आहे.
हां
तिकडे
म्हणून मग मी इथनंच इलेक्ट्रिक वेअर घेऊन जात
सोनवण्याच्या घराजवळ.
सोनार
असते.
Yes, for Krisha.
तिथे पहिले एक गल्ली पडते तिथे ते.
आणि क्रिशाला पण मजा येते आहे.
क्रिशाची मेजरमेंट घेणं सुरू आहे. Are you having fun? Yes. तर तिच्यासाठी पण हे सगळे नवीन नवीन अनुभव आहेत, असं मेजरमेंट घेणं वगैरे. तर ते ब्लाऊज तिला शिवावं लागणार आहे. बाकी हे तर ऑलरेडी आहेच, फक्त याला हे करायचं आहे, स्टिच करायचं आहे. आणि माझा एक ड्रेस होता तो फिटिंगला टाकायचा होता आणि काही साड्या आहेत त्या पिकोफॉलला टाकायच्या आहेत.
एक एक मिनिट, शोल्डर डाऊन आहे म्हणून इतकी दिसत आहे, बरोबर आहे?
हो चालेल चालेल.
हां,
हां हां
हा थोडंसं हां एक दोन इंचाने कमी जास्त चालते.
लॉंग स्लीव्हचं घेते कारण तिथे थंडी असते, त्यामुळे
पण तरी घेऊन
हम्म हम्म बरोबर आहे.
म्हणजे तिला तिथे पण घालायला. क्रिशाचा घागरा मी स्टिच करण्यासाठी टाकला आणि घरी आलो. तर आज गोकुळाष्टमी असल्यामुळे मुलांचं काही ना काही करणं सुरू आहे.
Mommy, I want to paint this.
आदर्श इथे drawing करतोय कृष्णाचं
I want to paint this.
आणि wow, baby Krishna बनवलं.
I want to paint this.
क्रिशाला पण पेंट करायचंय. ओके. आणि आर्या काय बनवते क्रिशासाठी?
मुकुट.
क्राऊन बनवते छान. आणि काय बनवलं, हे पण बनवलं तिने, फिदर बनवले. कारण आम्ही विचारत होते की क्रिशाला कृष्ण बनवायचं आहे.
I don't like her.
आणि बासरी पण बनवली ही छान. तर ह्या पोरांचं हे सुरू आहे. आणि आता तिकडे बट्ट्या तळायला घेतल्या आहेत ताईने, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. ताईने बट्ट्या तळायला घेतल्या आहेत, काही तळून झाल्या आहेत आणि काही आता तेलात टाकले आहेत. तर ते आपल्या आपल्याला जसं शेप पाहिजे, जसं किती जाड पाहिजे त्याप्रमाणे अशा कट करून घ्यायच्या वाफवलेल्या.
तर जास्त थिन असल्या की छान क्रिस्पी होतात ना, पातळ जर हे कट केलं की.
हम्म. हम्म.
तर ह्या असे तळून घेते. इथे वरण वगैरे झालंय, भात झालाय आणि भाजी पण रेडी आहे. तर छान लाल कलर आलाय भाजीला, छान दिसते आणि सुगंध पण छान येतोय. आणि तिकडे पोरांचं गोकुळाष्टमीचं त्यांना बासरी, क्राऊन आणि ड्रॉइंग वगैरे सुरू आहे बनवणं. तर इथे आईची पूजा सुरू आहे आज गोकुळाष्टमी असल्या असल्यामुळे. आणि बेलपत्र पण मी आईला घ्यायला सांगितले होते, तर बेल वगैरे पण व्हायचे आहेत, फुलं आहेत आपल्याच झाडाचे आहेत काय.
हो हो. ते दुसरे फ्रीजमध्ये.
तर जेवण जेवणाच्या आधी आधी बेलपत्र मी वाहून घेते आणि मग जेवायला बसतो. ओम शिवाय नमः. ओम शंभवे नमः. ओम महेश्वराय नमः. ओम पिनाकिने नमः. ओम शशिशेखराय नमः. तर दुपारी आमचं लंच वगैरे आटोपलं आणि वांग्याची भाजी बट्ट्या खूप छान झाल्या होत्या आणि थोडा वेळ आराम वगैरे केला. आदिती पण आली कॉलेजमधनं आणि ह्या दोघींना आम्ही रेडी केलं आहे राधासारखा, क्रिशा आणि आर्याला. तर त्या कशा रेडी झाल्या ते मी तुम्हाला दाखवते. तर आर्या अशी रेडी झाली आहे,
Very good, very good.
असा केला आहे तिने छान मेकअप राधाचा आणि आदर्श कृष्ण बनला आहे.
ती पाहतच नाही माझ्याकडे.
त्यांचं फोटोशूट सुरू आहे. हे मार्ट वगैरे त्यांनी स्पेंड केले दोघांनी मिळून दुपारी आणि आम्ही असं डेकोरेट केलं. आणि आता छोटीशी राधा पाहिजे आहे.
माझ्याकडे दोघं.
हे छोटीशी राधा, क्रिशा, क्रिशाला फोटो काढायचा आहे म्हणून क्रिशा अपसेट झाली आहे ना क्रिशा?
हे ठेवून द्यायचं.
फोटो काढायचा आहे ना? इकडे बघ, स्माइल दे थोडीशी, लिटिल बिट.
But I want something.
हो हो, तुला समथिंग देते. आदर्श, आर्या आणि क्रिशाचं फोटोशूट वगैरे करून झालं आणि त्यांचं छोट्या रील पण बनवल्या. आणि आता वाजता आहेत सव्वा आठ आणि आई आईला म्हटलं भजे आणि शिराज कर. तर आता आई भजे बनवते, कारण सकाळी खूप हेवी जेवण झालं होतं, बट्ट्याने हे होतं वांग्याची भाजी. तर आता आईने ते भजे बनवायला घेतलेत.
गिलके, बटाटे, कांदा.
गिलके गिलके बटाटे, कांदा सगळं याच्यातच टाकलंय ना एकत्र.
हो हो.
आणि लाल काय दिसतंय, चटणी.
लाल चटणी.
आणि तेल इथे तापायला ठेवलं, शिरा झाला आहे आणि आईने प्रसाद पण दाखवून झाला, तर इथे ठेवला आहे शिरा. आदर्शला खूप आवडतो शिरा, म्हणून आईला म्हटलं शिरा कर. आणि भज्या क्रिशा आणि क्रिशा आणि मला दोघींना आवडतात, तर कोणाला बटाट्याचे आवडतात, गिलक्याचे, तर तसं आईने एकत्रच मिक्स केलं आहे त्यामध्ये. तर आता आम्ही आईने भजे तळायला घेतलेत आणि असे गरमागरम भजे खायलाच मजा येते आणि कधी घरी खूप आठवण येते.
पाऊसही आहे ना आता.
हां, पाऊस पण सुरू आहे बाहेर आणि असे गरमागरम भजी तर खूप छान वाटतात खायला. आणि घरी मला असे भज्यांची खूप आठवण येते आईच्या हातच्या, कारण घरी असं असतं की करून मग खाईपर्यंत म्हणजे खायला बसेपर्यंत थंडे होतात. करते आणि आपण ते गरम गरम खातोय त्यातच मजा असते. तर आता आई करते आणि आता आम्ही खायला बसतो. थोडेफार भजे शिरा असं खाऊन झालं की आम्ही विचार करतोय थोडं वॉकला जाऊया आणि मग आल्यावर आम्हाला गोकुळाष्टमीची तयारी पण करायची आहे.
संध्याकाळी आदर्श, क्रिशा, आर्या यांना रेडी करून आम्ही त्यांचे फोटोशूट करून घेतलं, कारण ते रात्री जागी राहणार नाही असं वाटलं होतं, पण अजूनही ते जागी आहे. आणि आता आम्ही पण रेडी झालो, ताई आणि मी. आणि आता कृष्णाची पूजा करायला सुरुवात आता मी करते. इथे सगळं सामान रेडी ठेवलं आहे कृष्णाच्या पूजेसाठी. दही, दूध आहे, पाणी आहे, याने आंघोळ घालते कृष्णाची आणि समई पण लावली आहे. तर सगळी पूजा मी आता दाखवते. तर इथे कृष्णाला न्हावून घेण्यासाठी मी दूध, दही आणि पाणी घेतलंय. तर दूध, दही आणि पाण्याने कृष्णाला छान न्हावून घेते. समई सुरू आहे, तुपाचा दिवा पण रेडी करून ठेवला आहे आरतीसाठी. तर मी आधी माझी पूजा आटपून घेते, तोपर्यंत ताई पण रेडी होते. आणि सगळं हे झालं की छान कृष्णाला कोरडं करून पाटावर मी छान कापड अंथरून ठेवलंय, त्यावर कृष्णाला ठेवते. आणि एक कृष्ण ऑलरेडी पाळण्यात आहेच आईकडे, असा छोटासा पाळणा आहे.
हे घे तुला हात पुसायला पूजा.
आणि हळदी कुंकू वगैरे वाहून घेते कृष्णाला.
हो हो. बापरे, हे तर त्याच्यावर भरली प्रफुल्ल भावण्याची राहणार.
ताई पण आली आहे रेडी होऊन. तर आता माझी पूजा झाली की ताईला पूजा करायला सांगते.
उजेड असते.
इथे पंचामृत बनवून ठेवलं आहे प्रसादासाठी आणि दुसरा पण साखर आणि खोबरं किस असा पण प्रसाद
अगं भैया या येऊन भैया जन्माष्टमी
आर्या, तिच्या हातातला आयशॅडो घे, ती हे
आईने दिला आहे कृष्णाला ठेवण्यासाठी.
आहे का शॅडो?
करेल. सगळे एकत्र होऊन.
करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळ, श्याम सुंदर गळा वै जयंती माळा, ओवाळू आरती मदन गोपाळा, चरण कमल त्याचे अति सुकुमार भज.
आताच आमची पूजा आटोपली, आता एक वाजतोय आणि पूजा झाल्यानंतर आरती, त्यानंतर प्रसाद आणि भजन वगैरे केलं, नंतर फोटोज काढले, व्हिडिओज काढले आणि मुलां मुलं अजूनपर्यंत जागी आहेत. आम्हाला वाटलं झोपतील ते लवकर म्हणून त्यांना तयार करून त्यांचं आधीच फोटोशूट केलं. मेनली क्रिशाचं लहान आहे ती त्यामुळे, पण ती अजूनही जागी आहे. तर आज सकाळी वरणबट्टीचा बेत होता, संध्याकाळी शिरा आणि भजे होते. तर आजचा व्हिडिओ असं सकाळपासून मी तुम्हाला दाखवलं सकाळी काय केलं. त्यानंतर दुपारी मुलां मुलं क्रिशाला ॲक्च्युली आम्हाला कृष्ण बनवायचं होतं, पण मग तिच्याकडे छान घागरा वगैरे होता, तर तिला राधाच बनवलं, नाहीतर तिच्यासाठी ते आर्याने मुकुट वगैरे सगळं बनवलं होतं. बासरी जी बनवली होती ते आदर्शने यूज केली. तर मुलांचं ते आर्ट आणि क्राफ्ट चालू होतं दुपारी आणि संध्याकाळी मग आम्ही तयारी वगैरे केली, त्यांची तयारी केली आधी आणि आता रात्री आम्ही तयार होऊन, ताई आणि मी तयार होऊन पूजा वगैरे केली.
तर अशा प्रकारे माझी माहेरी गोकुळाष्टमी सेलिब्रेट झाली. तर होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. आता खूप उशीर झाला आहे म्हणून मी लवकर एंड करते व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा. Thank you, bye.